नमस्कार. आता पॅनल्टीचे जे पैसे सुधाकररावांनी निरूपाजवळ ठेवायला दिले असतात ते निरूपाने एका कपाटात लपवून ठेवलेले असतात. आता सकाळ झालेली असते, निरूपा कपाटाजवळ गेलेली असते. आता निरूपा सगळं आवरून परत बाहेर येते आणि सुधाकरराव येतात आणि सुधाकरराव म्हणतात, निरूपा तुझ्याकडे जे काही पॅनल्टीचे पैसे आहेत ना तर ते थोडे पैसे मला हवे होते. निरूपा म्हणते थांबा घेऊन येते आणि निरूपा आतमध्ये जाते, रूममध्ये जाते, कपाट खोलते. खोलते तर काय, कपाटामध्ये पैशाचं पाकिटच नसतं. आता निरूपा टेन्शनला येते. निरूपा कपाटात इकडे तिकडे पाकिट शोधत असते पण ते पाकिट काही मिळत नसतं. निरूपा टेन्शनमध्येच बाहेर येते आणि आता ती सुधाकर रावांसमोर येते आणि म्हणते, अहो काय सांगू, ते पॉकेट कुठं ठेवलंय मला काही सापडतच नाही. त्यावर सुधाकर रावांना शॉक बसतो. सुधाकर राव म्हणतात, काय अगं निरूपा थोडी वेंधळी आहेस का तू, तुला कळत नाही का? अगं 1 लाख रुपये होते ते पॅनल्टीचे मिळालेले, ते तुझ्याजवळ ठेवायला दिले होते आणि ते तू कुठे गायब केलेस? त्यानंतर निरूपा म्हणते थांबा जरा. त्यानंतर निरूपा आता पंकजला हाक मारते. पंकज बाहेर येतो. पंकज म्हणतो काय झालं मम्मा? त्यानंतर निरूपा म्हणते, अरे पंकज, ह्यांना जे पॅनल्टीचे 1 लाख रुपये मिळाले होते ना ते मी कपाटात ठेवले होते, तुला माहिती आहेत का? त्यावर पंकजला टेन्शन येतं, निरूपा नक्की काय बोलते, कारण आपण पैसे चोरलेत हे पंकजलाच माहिती असतं, बाकी कोणालाही माहिती नसतं. आता पंकज म्हणतो नाही. तेवढ्यात आता तिथे सत्या आलेला असतो, देविकासुद्धा आलेली असते आणि मीरासुद्धा आलेली असते. आता देविकाला सुद्धा हे ऐकून टेन्शन आलेलं असतं की मिळालेले 1 लाख रुपये गायब झालेले आहेत. आता सत्या म्हणतो काय झालं नक्की? त्यावर सुधाकरराव म्हणतात, अरे तुला माहिती आहे का, पॅनल्टीचे 1 लाख रुपये जे मी निरूपाकडे ठेवायला दिले होते ते आता कपाटामध्ये नाही आहेत, कुठेतरी गायब झालेले आहेत. त्यावर सत्या म्हणतो काय सांगितलं होतं निरूपा तुला मी, अगं कपाटात पैसे ठेवतेस, एकतर कपाटाला टाळं लाव, नाहीतर तुझ्या ह्या बबड्याला एखाद्या रूममध्ये टाक आणि त्या रूमला टाळं लाव, म्हणजे ते पैसे सेफ राहतील. तू ऐकलंच नाही माझं. आता पैसे गायब झालेत, याचा अर्थ आपण एकाच माणसाची चौकशी केली पाहिजे. ते ऐकल्यावर आता निरूपा हादरते. निरूपा टेन्शनला आलेली असते की आता सत्या काय बोलेल. त्यानंतर सत्या म्हणतो एकाच माणसाची म्हणजे ती तुझ्या बबड्याची, आता बबड्याचीच चौकशी झाली पाहिजे. हे ऐकल्यावर पंकज तर आता पूर्णतः हादरून गेलेला असतो की सत्या काय करेल हे काही सांगता येत नाही. आता सत्या पंकजची कशी चटणी करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.